नमस्कार मित्रांनो, नेहमीप्रमाणे मुक्तानं घरातलं सगळं काम आवरलं. दुपारचं जेवण करून झाल्यानंतर थोडा वेळ आराम करण्यासाठी पलंगावर पडली होती की तेवढ्या दरवाजाची बेल ऐकू आली. या पोस्टमनला पण याच वेळी यायचं होतं. ती दरवाजा उघडण्यासाठी बडबडत उठली. तिने दरवाजा उघडला, पोस्टमनकडून पत्र घेतलं आणि टेबलावर ठेवून निघालीच होती की तिची नजर एका पत्रावर जाऊन थांबली. तिने ते पत्र हातात घेतलं. निसंशय हे अक्षर अनुराधाचं होतं. पण एवढ्या दिवसानंतर तिने पटकन पत्र उघडलं आणि वाचायला सुरुवात केली. प्रिय मुक्ता, तू विचार करत असेल की एवढ्या वर्षानंतर तुला कसं पत्र लिहिलं. खरं सांगू, तुझ्याशी बोलायचं धाडसच होत नव्हतं. कोणत्या तोंडाने तुला पत्र लिहू? मी तुझ्याबरोबर जे काही केलं ते माफी करण्याच्या योग्य नाही. पण तुझं हृदय समुद्रा एवढं मोठं आहे. माझा हा अक्षम्य अपराध तू नक्कीच त्यात सामावून घेशील हाच विचार करून लिहायचं धाडस करत आहे. माझं मन माझ्या करणीसाठी नेहमीच मला दोष देत आहे. चुकून छोट्याशा स्वार्थासाठी मी स्वतःच्याच मोठ्या नुकसानासाठी जबाबदार झाले. एवढ्या वर्षानंतर एकटं राहून समजलं, सगळी नाती आणि नात्याचं उद्दिष्ट जीवनाला पूर्ण अर्थ देतो आणि या गोड नात्यांमध्येच जीवनाचं खरं समाधान आहे. मी माझ्या नीच स्वार्थामुळे हे विसरले होते की या जगात नवरा बायकोच्या नात्याशिवाय इतरही नाती अशी असतात, त्यांच्याशिवाय आपल्याला भावनात्मक आणि मानसिकदृष्ट्या असमाधान आणि असुरक्षित वाटू लागतं. चुकून केलेल्या त्या चुकीची जाणीव मला आता होऊ लागली आहे, जेव्हा मी पण त्याच दुःखातून गेली ज्या दुःखातून काही वर्षांपूर्वी तू गेली होती. रोहन पण आता पहिल्याप्रमाणे राहत नाही. ते तर एका वेगळ्याच धुंदीत असतात. तू आल्यानंतरच कदाचित घरामध्ये परत एकदा सुखाचे दिवस येतील. त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू गायब झालं आहे. कृपा करून यावेळी माझ्यासाठी नको तर तुझ्या दादासाठी नक्की या. कितीतरी वर्ष राखी न बांधता निघून गेलीस. सोहन आणि दिया आपल्या आत्याला भेटण्यासाठी उतावळे झाले आहेत. आई आणि बाबा यावेळी पुण्याला येत आहेत. मुक्ता, यावेळी तू त्यांच्याबरोबर आली नाहीस तर मी समजून जाईन की तू मला अजून माफ केलं नाही. मी आयुष्यभर याच पश्चातापामध्ये राहीन. मी कधी स्वतःला माफ करू शकणार नाही. मी तुझी वाट पाहत आहे. तुझी वहिनी अनुराधा. पत्र वाचता वाचता मुक्ता व्याकुळ झाली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पण किती अंतर होतं या अश्रूमध्ये आणि वर्षापूर्वी तिच्या डोळ्यातून वाहिलेले ते अश्रू, जेव्हा तिने तिच्या मोठ्या भावाजवळ परत कधी न जाण्याचं वचन घेतलं होतं.
मुक्ताचं मन भूतकाळात भटकलं. मुक्ताला अजूनही आठवत, प्रत्येक रक्षाबंधनाला ती वेड्यासारखी माहेरी पळत जात होती. त्या दुपारी पण ती प्रत्येक वर्षाप्रमाणे दादासाठी भरपूर राख्या, पेढ्याचा पुडा, नारळ वगैरे खरेदी करण्यासाठी बाजारात गेली. का नाही खरेदी करणार? ती आपल्या दादाला राखी बांधणारी एकुलती एक बहीण होती. पण ते कटू सत्य तिला कुठे माहिती होतं, जे घरी तिची वाट पाहत होतं. घरी आल्यानंतर ती राख्या कपाटात ठेवण्यासाठी जात होती की तेवढ्यात तिच्या कानावर कुजबुजलेला आवाज आला. तो आवाज ऐकून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. हा तिच्या दादाचा आवाज होता. तो वहिनीला म्हणत होता, खूप वेळ झालं मुक्ताई दिसत नाही, कुठे आहे? गेली असेल आपल्या एकुलत्या एक लाडक्या भावासाठी खरेदी करायला. असो, हे तरी सांगा, राखी बांधल्यानंतर मुक्ताला काय देणार आहात? मी तर माझ्या माहेरी जात आहे. तेव्हा रोहन म्हणाला, अनुराधा, सणासुदीच्या दिवशी तू घरी राहिली नाहीस तर मुक्ता काय विचार करेल? तिला जो विचार करायचा आहे करू द्या. हे पहा, मी तुम्हाला शेवटचं सांगते, 100 रुपयापेक्षा जास्त आपण देऊ शकत नाही. ती काय घेऊन येते? फक्त एक नारळ आणि पेढ्याचा पुडा. वहिनी एकदम कटाक्ष टाकत म्हणाल्या. दादा हे सगळं ऐकून गप्प बसला, जसं की त्याच्या पण मनामध्ये तेच होतं. मुक्ता हे सगळं पाहून स्तब्ध झाली. आता तिच्या भावना देण्याघेण्याच्या तराजूमध्ये मापल्या जात होत्या. खरं तर तिला तिच्या वहिनीच्या बोलण्याचं एवढं वाईट वाटलं नाही जेवढं तिचा भाऊ गप्प राहून ऐकत होता. अनुराधा तर परकी होती, पण रोहन आणि मुक्ता एकाच आईच्या पोटातून जन्माला आले होते. लहानपणापासून सगळ्या सुख दुःखाचे भागीदार होते. लहानपणीचा आनंद आणि त्रास त्यांनी वाटून घेतला होता. मोठ्या भावाचं गप्प बसणं तिला असं वाटलं जसं कोणीतरी तिचं काळीज काढून घेतलं आहे. ती विचार करत होती, एवढे वर्षे तिने भावा बहिणींमध्ये प्रेमाचं एक अतूट नातं बांधलं होतं. त्यांचा सुगंध आपल्या चारी बाजूला दरवळत होता. पण कदाचित त्यानं दोघांच्या मध्ये एक मोठी भिंत उभी केली होती, जी तिच्या मनाला आयुष्यभर दुःख देत राहणार होती. मुक्ता दुसऱ्या खोलीमध्ये गेली आणि भरल्या मनाने आणलेल्या राख्या टेबलामध्ये ठेवल्या आणि उदास होऊन बागेमध्ये असलेल्या झोपाळ्यावर बसली. त्या झोपाळ्यावर बसून तिने आणि रोहनने किती मस्ती केली होती. समोर उभं असलेले पेरूचे झाड त्यांच्या लहानपणीचा साक्षीदार होता. लहानपणी दादाच्या सगळ्या चुका ती स्वतःवर घेत होती. रोहन इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला होता. रात्रंदिवस दादाच्या पाठीमागे लागत होती. त्याच्या सगळ्या गरजा ती पूर्ण करत होती, ज्यामुळे त्याच्या अभ्यासावर काही फरक पडू नये. भावा बहिणीचं हे नातं शेजारी पाजारी आणि नातेवाईकांसाठी ईर्ष्याचा विषय झाला होता. आकाशात ढग गोळा झालं होतं आणि हलकासा पाऊस सुरू झाला. पण मुक्ता आपल्याच विचारांमध्ये होती. पेरूच्या झाडावर टपकणाऱ्या पावसाच्या थेंबांना ती निरखून पाहत होती. कदाचित त्या पेरूच्या झाडाला मुक्ताचं दुःख समजत होतं. त्या झाडातच अश्रू पण पावसाच्या थेंबाच्या रूपात पानावरून वाहत होते. मुक्ता, काय झालं? कसला विचार करतेस? पाऊस पडतोय, पटकन आत येऊन चहा घे. आई कधीपासून समोर उभी होती. तिला समजलेच नाही ती आता मध्ये आली. वहिनीच्या हातातला चहाचा कप घेतला आणि परत विचार करू लागली. किती फरक होता त्या वहिनीमध्ये आणि या अनुराधामध्ये. कदाचित सगळा बनावटपणा होता. मुक्ताने कसातरी चहा पिला आणि आईला म्हणाली, आई, शॉपिंग करून खूप करून खूप कंटाळा आला आहे. थोडा वेळ वर जाऊन झोपते. वर जाऊन मुक्ताने रूममध्ये काळोख करून पलंगावर झोपली. तिला काळोखाची चीड होती, पण माहीत नाही का आज तिला काळोख दिलासा देत होता. त्या दिवशी रोहन दादाचा रिझल्ट लागला होता. शेजारी पाजारी नाचत सगळ्यांना आनंदाची बातमी सांगत होती. पेढ्यांचा बॉक्स घेऊन जेव्हा ती तिच्या रेखा मामीच्या घरी गेली तेव्हा मामी मस्करीमध्ये म्हणाला, खूप खुश झाली आहेस, दादा इंजिनियर झाला म्हणून. पण जेव्हा वहिनी येईल तेव्हा तुझी किंमत कवडीची पण राहणार नाही. मामीचं बोलणं ऐकून मुक्ताला खूपच राग आला. ती रेखा मामी बरोबर जोरजोराने भांडू लागली. माझा दादा असा नाही. वास्तवात रोहन दादा असा कुठे होता? एकदा मुक्ताला टायफॉइड झाला होता तेव्हा सगळी रात्र तो तिच्या उशाला बसून होता. पुन्हा पुन्हा डोक्याला हात लावून तिचा ताप बघत होता. आई कितीतरी समजावून सांगत होती, पण तो मुक्ताचा ताप गेल्याशिवाय उठलाच नाही. रक्षाबंधनाला रोहन तिच्याकडून कोपरापर्यंत राखी बांधून घेत होता आणि सगळ्या मित्रांमध्ये रुबाबात फिरत होता. जवळजवळ आठवडाभर तो हातातून राख्या बांधत काढत नव्हता. मुक्ताशिवाय रोहनचं एकही काम होत नव्हतं. कॉलेज असू द्या किंवा घरी, प्रत्येक कामांमध्ये मुक्ता तिच्या भावाची सहभागी होती. मुक्ता, जेवायला चल खाली, सगळी तुझी वाट पाहतात. हा अनुराधाचा आवाज होता. तेव्हा अचानक मुक्ताच्या विचार प्रवाहामध्ये बाधा आली. नाही वहिनी, आज जेवायचं मनच होत नाही. तुम्ही लोक खाऊन घ्या. कृपया करून तेवढी लाईट बंद करा. मला झोप येत आहे. झोप तर तिच्या डोळ्यावर अजिबात नव्हती. ती तर अनुराधाबद्दलच विचार करत होती की ही तीच अनुराधा आहे जिला घरातल्यांनी विरोध केला होता, तरी सुद्धा तिला वहिनी बनवून घरी आणलं. काय काय तयारी केली होती, दिवस रात्र एक केला होता तिने. रेखा मामी आईला म्हणत होत्या, ताई, खूप मोठ्या घराण्यातली मुलगी सून म्हणून आणत आहात. तुमच्या हसत्या खेळत्या संसाराला आग तरी लावणार नाही ना? आई विचारात पडली होती, पण मुक्ताने तर अनुराधासाठी सगळ्या जगाशी भांडायचं ठरवलं होतं.
मुक्ताने तर वहिनीच्या रूपामध्ये जी कल्पना केली होती ती अनुराधा पाहून यथार्थ सत्यात बदलताना दिसत होतं. वास्तवात अनुराधा पण दिसायला खूपच सुंदर होती. अनुराधाचे वडील पोलीस ऑफिसर होते. लाडामध्ये वाढलेली एकुलती एक मुलगी, तिच्या एका इशाऱ्यावर घरामध्ये वादळ येत होतं. अनुराधा मुक्ताच्या क्लासमध्ये शिकत होती. मुक्ता तर तिला मनातल्या मनात आपली वहिनी मानत होती. रोहन आणि अनुराधाचं लग्न ठरलं. शेवटी पोलीस ऑफिसरला घर बसल्या इंजिनिअरिंग मुलगा कुठे मिळणार होता. या दरम्यान दादाने रेल्वेमध्ये पण ट्राय केला. योगायोगाने पहिली पोस्टिंग त्यांची मुंबईला झाली. सून बनून अनुराधा घरी आली होती. सगळेजण त्यांच्या ऐपतीपेक्षा जास्त तिला खुश ठेवण्याची चेष्टा करत होते, पण तिने सासरच्या लोकांचा मनापासून स्वीकार केला नव्हता. तिने स्वतः आणि सासरच्या लोकांमध्ये एक मर्यादित नातं ठेवलं होतं. त्याला फक्त औपचारिकता म्हटलं जाऊ शकतं. दादा दोन भागांमध्ये वाटला गेला होता. तटस्थ बनून राहिला होता. त्याच्याजवळ याशिवाय कोणता दुसरा मार्ग नव्हता. सगळे एकाच छताखाली अनोळखी म्हणून राहत होते. जोपर्यंत मुक्ताचं लग्न झालं नव्हतं तोपर्यंत अनोळखीपणाच्या जाणीवेला झाकून ठेवणं तिचा नाईलाज होता. पण अभय बरोबर लग्न झाल्यानंतर ही मजबुरी पण संपली. अभय हैदराबादला एका IT कंपनीत कामाला होता. एकत्र कुटुंब होतं. आपल्या सासरी अभयची बायको सोडून ती सर्वांची प्रेमळ वहिनी आणि सून सगळं काही होती. कदाचित अनुराधाकडून मिळालेल्या घावामुळे तिला समजूतदार आणि संवेदनशील बनवलं होतं. अर्णव झाल्यानंतर तिचं माहेरी जाणं कमी होत गेलं. ती त्या सत्यापासून स्वतः डोळे चोरत होती. दादा वहिनी बरोबर राहणं तर आई बाबांची मजबुरी होती, पण मुक्ता का जबरदस्ती परक्या लोकांवर आपलेपणाची जाणीव थोपून राहील. हळूहळू मुक्ताचं माहेरी जाणं फक्त रक्षाबंधनापुरतं मर्यादित राहिलं. दादाला राखी बांधताना जेव्हा तो कोपऱ्यापर्यंत राखी बांधण्यासाठी हट्ट करत होता तेव्हा तिला तिचा पहिला दादा वाटत होता आणि मग ती परत तिच्या लहानपणामध्ये जगत असे. त्यांच्यामध्ये नात्याचा एक नाजूक धागा होता. आज एका झटक्यात तुटून गेला. का एवढी वर्ष ती स्वतःच्या मनाला छळत होती? सत्य तर तेव्हाही हेच होते जे आज आहे. तेव्हा तिने एक निर्णय घेतला, कधीही दादाच्या घरी न येण्याचा. याच विचारात तिने सगळी रात्र घालवली. माहीत नाही का आज तिला ही रात्र खूपच मोठी वाटत होती. सकाळ सकाळ सकाळी तिनं आपलं सामान बांधून तयार झाली. आईने तिला तयार झालेलं पाहून स्तब्ध झाली. अगं, तुला येऊन फक्त 3 दिवस झाले, आताच कुठे निघाली आहेस? तिने रात्रभर सासरी जाण्यासाठी जी कारणं शोधली होती ती सगळी सांगितली, पण आईपासून तिच्या अंतर मनातलं कसं लपणार होतं? कदाचित आईला पण समजलं होतं. भरल्या मनाने आईने तिला निरोप.
रोहन दादा तिला ट्रेनमध्ये बसवण्यासाठी आला होता. जाता जाता पण तिच्या मनात एक विश्वास होता, दादा ट्रेन जाताना तरी तिला एवढ्या लवकर परत जाण्याचं कारण विचारेल. पण माहीत नाही दादा का शांत होता. हळूहळू ट्रेनने प्लॅटफॉर्म सोडला. ती तोपर्यंत दादाला बघत होती जोपर्यंत तिच्या डोळ्या आड होत नव्हता. ट्रेनमध्ये असलेल्या लोकांच्या नजरा चोरून तिने हळूच आपल्या पदराने डोळे पुसले. कितीतरी वर्ष झाले तरीही ती तिच्या माहेरी गेली नाही. आईचं पत्र वाचूनच तिला सगळी खबर मिळत होती. रोहनदादाची बदली पुण्याला झाली होती. वहिनी आणि मुलांबरोबर तो पुण्याला आला होता. हिवाळ्यामध्ये आई आजारी आहे असं समजल्यामुळे तिला नाशिकला जावं लागलं. असं वाटलं आईचं अर्ध आजारपण तिला बघूनच बरं झालं होतं. यावेळी आईच्या चेहऱ्यावर समाधानाचा भाव दिसत होता. मुक्तानं विचारले, वहिनी कशी आहे आई? दादा आणि मुलं कशी आहेत? अगं मुक्ता, तुला तर माहीतच आहे सुनबाई तिच्या माहेरच्या लोकांसाठी किती धडपडत होती. तिने तर आम्हाला कधी आपलं समजलं नव्हतं. सुनेच्या भावाचं लग्न झाल्यानंतर हळूहळू त्यांच्यामध्ये दुरावा निर्माण होत गेला. हळूहळू तिने माहेरी जाणंही कमी केलं होतं. कदाचित नवीन वहिनीनं तिचा पत्ता कट केला होता. तिच्याबरोबरही तेच होत होतं जे तिनं आपल्याबरोबर केलं. आई एका श्वासात सगळं बोलून गेली. जसं केलं तसंच भोगावे लागणार. आई तिच्या स्वरात बोलत होती. खरंच मुक्ता, जाताना सुनबाई खूप रडली. मला आणि तुझ्या बाबांना बरोबर येण्याचा हट्ट करत होती. पण तूच सांग बाळा, एवढं मोठं घर कोणाच्या भरोशावर सोडून जायचं? इथं पण कोणीतरी हवं ना. आता सुनबाई एवढी बदलली आहे, तू तिला बघितल्याशिवाय कल्पनाच करू शकत नाही. मुक्ता म्हणाली, खरंच आई? मनामध्ये समाधानाचा भाव घेऊन ती परत हैदराबादला गेली. पत्र हातात घेऊन ती पलंगावर बसली होती. अभय कधी कामावरून परत आला तिला कळलंच नाही. मुक्ता, आज काय उपाशी ठेवायचा विचार आहे का? पोटामध्ये कावळे ओरडत आहे. अभयचा आवाज ऐकून ती जशी झोपेतून जागी झाली. अभयसाठी चहा बनवला तेव्हा अभय म्हणाला, काय झालं मुक्ता, आज खूपच खुश दिसत आहेस. तिने हळूच अभयला अनुराधाचं पत्र दिलं, म्हणून आज मुक्ता राणी एवढ्या खुश दिसत आहेत. पत्र वाचून हसत अभय म्हणाला, चल मी तुला पुण्याला जाण्यासाठी तिकीट बुक करतो. तुला शॉपिंग वगैरे करायची असेल तर पटकन तयारीला लाग. राख्या खरेदी करताना आनंदाने ती विचार करू लागली, यावेळी कितीतरी वर्षाने मी दादाच्या हातावर परत राखी बांधणार आहे. ती खुश होऊन शॉपिंग करू लागली. तर मित्रांनो, कशी वाटली आज बहीण भावाची ही कथा? कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की.